नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या विवाह सोहळ्यामध्ये आता एक वेगळीच मजा सुरू झालेली असते. आनंदी आणि सार्थक यांचा विवाह सोहळा सुरू झालेला असतो आणि अंतरपाठ विधीसाठी सगळेजण तयार झालेले असतात. तर इथे आदर्श हा अंतरपाठ घेऊन उभा असतो, मात्र आनंदीला बघण्यासाठी सार्थक वारंवार वळून पाहत असतो आणि तिला तो अंतरपाठ खाली करून बघण्याचा प्रयत्न करतो आणि सगळेजण त्याला हसत असतात. तर इथे आदर्श मुद्दामच तो अंतरपाठ वर धरत असतो, तर दुसऱ्या बाजूला मनोज असतो. आनंदीही लाजत असते आणि या सगळ्यामुळे आता रेश्माला मात्र खूपच राग येत असतो. गुरुजी आता शुभमंगल सावधान बोलायला सुरुवात करतात आणि अंतरपाठ विधीसाठीचे असलेले मंगलाष्टक ते बोलायला सुरुवात करतात. तेव्हा इथे सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. मनोजही आनंदीला बघून खुश असतो. तर इथे सुधा म्हणते की सार्थक आणि आनंदी खरंच दोघं खूप छान दिसत आहेत आणि सार्थकला कुणी बायको मिळालेली आहे. तर रेश्मा मनातल्या मनात विचार करत असते की सार्थक, आता या अक्षता तुझ्या आणि माझ्या डोक्यांवर पडायला हव्या होत्या, पण ही आनंदीमध्ये आली. आनंदी, मी तुला सोडणार नाही असं ती मनातच म्हणत असते. त्याच वेळेला आता गुरुजी शुभमंगल सावधान असं म्हणतात. त्यावेळेला सगळेजण त्यांच्या डोक्यावर अक्षता घालतात आणि आनंदी आता सार्थकच्या गळ्यामध्ये हार घालायला जाते. त्याच वेळेला तिथे शलाका आणि अक्कू दोघेजणही सार्थकला बाजूला करण्याचा प्रयत्न करू लागतात, पण तो त्यांना ओरडतो आणि फायनली आनंदी सार्थकच्या गळ्यामध्ये हार घालते आणि घातल्यानंतर सगळेजण आता टाळ्या वाजवू लागतात आणि मात्र रेश्माचा इथे जळफळाट होत असतो. सगळेजण जोरजोरात टाळ्या वाजवत असतात तर फुलांचा वर्षाव करतात आणि वृंदा मनातच म्हणते की आता काहीच होऊ शकत नाही, ही राजाध्यक्षांच्या घरची सून झाली. तर सुधा मनातच म्हणत असते की खरंच खूप छान दिसत आहेत दोघं. आणि सार्थक हा आनंदीकडे बघत असतो. सार्थक जेव्हा तिच्या गळ्यात हार घालत असतो त्याच वेळेला तिथे शकू ही तिला बाजूला करत असते, पण मात्र सार्थक तिला धरतो आणि तिच्या गळ्यामध्ये हार घालतो आणि त्यानंतर फायनली दोघांनी एकमेकांच्या गळ्यामध्ये हार घातलेले असतात आणि दोघांचंही अर्ध लग्न हे लागलेलं असतं. सगळेजण जोरजोरामध्ये टाळ्या वाजवायला लागतात. सार्थक आणि आनंदी मात्र एकमेकांकडे बघतच राहिलेले असतात आणि फायनली लग्न झालं असं म्हणतात. आणि तिथेच छोटी सानू ही जोरजोरात टुनटुन उड्या मारत नाचत असते आणि तिलाही खूपच जास्त आनंद झालेला असतो. आणि इथे अंशुमनकडे त्याचा मित्र धावून जातो आणि म्हणतो की अरे अंशुमन, चल इथून लवकर बाहेर. तेव्हा तो म्हणतो की अरे तू इथे कसा काय आलास आणि तुला इथे कोणी पाठवलं? त्याच वेळेला आता अंशुमनला मित्र म्हणतो की मला केदार सरांनी इथे पाठवलेलं आहे आणि लवकर चल, आपल्याला निघावं लागेल. तेव्हा अंशुमन म्हणतो की माझं चॅलेंज कोण पूर्ण करणार, पण मी इथे पळून जायला नाही आलेलो आहे. तेव्हा मग तो म्हणतो की अरे आता लग्न तर लागलंय, मग तू काय करणार आहेस? ते ऐकल्यावर अंशुमन चिडतो. त्यानंतर इथे वरमाला घालून झालेल्या असतात आणि खुद्द युवराज धोंडे पाटील आलेले असतात. आता गुरुजी आनंदी आणि सार्थकला काही समजावून सांगत असतात. तितक्यातच पिंकी आणि युवराज तिथे येतात. ते आल्यानंतर सार्थकला हात लावून म्हणतो की काय सार्थक भावा. आता सार्थक त्याला बघतो आणि म्हणतो की अरे वा, माननीय युवराज धोंडे पाटील खुद्द इकडे. तेव्हा तो म्हणतो की मग भावाचं लग्न आहे म्हटल्यावर यायलाच लागतं ना.
त्यानंतर मग आता तो म्हणतो की हो, यायचं होतं मला इथे, मग काय म्हटलं यांना पण सोबत घेऊन येऊया. तेव्हा सार्थक म्हणतो की अरे वहिनी, पिंकी वहिनी कशा आहात? तेव्हा ती म्हणते की मी छान आहे आणि तुम्हाला दोघांना खूप खूप कॉंग्रेगेशन. तेव्हा सार्थकला तो सांगतो की अरे बाबा अभिनंदन म्हणतायत त्या. मग आनंदी म्हणते की खरंच thank you. आणि पिंकीताई बरं का, तुम्ही पूर्ण गाव सांभाळता हे ऐकून खूप बरं वाटतं, तुम्ही सरपंच आहात. तेव्हा मग पिंकी म्हणते की तुमच्याबद्दल पण ऐकलं आहे आनंदीताई, तुम्ही सार्थक सरांबरोबर घरचा बिझनेस सांभाळताय, खरंच खूप छान, घरातलं बघून बाहेरचंही करताय. स्त्रियांना तेवढी धमक असतेच, त्या करतातच तेवढं घरातलं बाहेरचं. तेव्हा पिंकी म्हणते की शंभर टक्के. आता युवराज म्हणतो की बरं आम्ही निघतो, इथे नाशकात आमची एक सभा आहे ना, त्याच्या उपस्थितीसाठी जायचं आहे. तेव्हा सार्थक म्हणतो की अरे भावा थांब ना, जेवून जा. तेव्हा तो म्हणतो की नाही रे, निघणं गरजेचं आहे, निघावं लागेल, खूप वेळ होतोय. तेव्हा मग दोघेही त्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स पुन्हा करून तिथून निघून जातात आणि त्यांना भेटवस्तू देऊन जातात. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे सार्थक हा त्याच्या रूममध्ये आलेला असतो आणि कसली तरी तयारी करत असतो. त्याच वेळेला आता तिथे धावत धावत आदर्श येतो आणि म्हणतो की अरे सार्थक काय करतोयस तू, चल लवकर तिकडे. तेव्हा मग आता सार्थक म्हणतो की हो अरे काय झालं? आदर्श म्हणतो गुरुजी मुहूर्ताची वाट बघत आहेत म्हणून चल. सार्थक म्हणतो की अंशुमनचं काय भाई? तेव्हा तो म्हणतो की त्याची काळजी करू नकोस तू, मी आहे ना तिकडे, त्याच्याकडे लक्ष तू देऊ नकोस, तू आता फक्त लग्नाकडे लक्ष दे आणि लवकर चल असं म्हणून आता तो त्याला बोलवतो. आता पुढच्या विध्यांची सुरुवात झालेली असते. आता होम पेटवलेला असतो आणि अग्नीला आहुती द्यायची असते. सार्थक व आनंदी मिळून तूप घालत अग्नीची आहुती देत असतात आणि अग्निदेवतेला नमन करत असतात. त्यानंतर मग आता सार्थक आणि आनंदी ती पूजा करत असताना सगळे त्यांच्याकडे बघत असतात आणि सार्थकला गुरुजी एक एक करून एक एक मंत्र म्हणायला सांगून अग्निदेवतेच्या साक्षीने आनंदीच्या गळ्यात मंगळसूत्र घालायला सांगणार असतात. तर इथे त्यांचं तो आनंद पाहून मात्र रेश्माचा पुन्हा पुन्हा जळफळाटच होत असतो. रेश्मा मनातल्या मनात कुडत असते. त्यानंतर लीना आणि मनोज यांच्या डोळ्यामध्ये पाणी येत असतं. आनंदीला तसं सुखी पाहून त्यांनाही खूप बरं वाटत असतं. तर त्यानंतर इथे मालती आणि अण्णा देखील एकमेकांकडे बघत असतात. आता मालती म्हणते की हो फायनली आपल्या आनंदीचं लग्न लागतंय आणि त्यांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. गुरुजी आता सांगतात की अग्निदेवतेला नमन करून सार्थकराव तुम्ही आनंदीच्या गळ्यामध्ये आता मंगळसूत्र घाला. मग आता सार्थक आनंदीच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालतो आणि मंगळसूत्र घातल्यानंतर सगळेजण जोरजोरात टाळ्या वाजवू लागतात. फायनली इथे आता आनंदीच्या गळ्यामध्ये सार्थकने मंगळसूत्र घातलेलं असतं आणि सार्थक आनंदी एकमेकांकडे आता पाहतच राहिलेले असतात. आता आनंदीचं स्वप्न पूर्ण झालेलं असतं. ती ते मंगळसूत्र स्वतःच्या हातात धरते आणि सार्थकच्या नावाच्या मंगळसूत्राकडे ती पाहतच राहते. नंतर आता सगळेजण त्यांच्यासाठी टाळ्या वाजवतात. तर इथे रेश्मा देखील मुद्दामच चिडून वृंदाकडे बघत असते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे गुरुजी म्हणतात की मंगळसूत्राचा विधी झालेला आहे, आता आपण सप्तपदीसाठी तयारी करूया, सप्तपदीसाठी उभे राहा असं म्हणून गुरुजी त्या दोघांनाही आता उभं राहायला सांगतात आणि एक एक करून जसे विधी होत जातात तसा इथे वृंदाचा आणि रेश्माचा पारा मात्र चढत चाललेला असतो.
त्यानंतर गुरुजी म्हणतात की आता आपण सप्तपदीसाठी उभे राहूया. त्याच वेळेला दोघेजणही आता उभे राहतात आणि एकमेकांकडे बघत असतात. सार्थक आणि आनंदी एकमेकांचा हात हातात घेत सप्तपदी चालत असतात. त्याच वेळेला ते सप्तपदी चालत असताना सगळेजण त्यांच्याकडे बघत असतात. सार्थक आणि आनंदी यांना खूपच सुख वाटत असतं. तर इथे रेश्माच्या हृदयाच्या मात्र चिंधड्या चिंधड्या झालेल्या असतात. तिच्या डोळ्यात खूप पाणी येत असतं. सार्थक आणि आनंदी दोघेही सप्तपदी चालत असताना त्यांच्यावर एक वेगळ्याच प्रकारचा आनंद चेहऱ्यावर दिसत असतो आणि शकू आणि लीना दोघेही आनंदीकडे पाहत तिच्याकडे खुणावत असतात. त्यानंतर मनोज मात्र उभा असतो त्यांच्या हातामध्ये लहाया देण्यासाठी. मनोज आणि सार्थक हे आनंदीच्या मागे अगदी भक्कमपणे उभे राहणार असतात आणि मनोज त्यांच्याकडे लाह्या देत म्हणतो की घ्या, सुरुवात करा. आणि दोघेही आता स्वतःच्या हाताने त्या अग्निकुंडामध्ये लाह्या घालत असतात आणि त्यानंतर आनंदी सप्तपदी चालत असताना एक एक सुपारी बाजूला करत दोघेही चालत असतात. गुरुजींचे मंत्र चालू असतात. दोघेजणही त्या सप्तपदीप्रमाणे प्रत्येक पावलं एकमेकांसोबत चालत एकमेकांना नवीन नवीन सात वचनं द्यायला तयार झालेले असतात आणि तसे वचनही दोघेही देत असतात. मनोज पुन्हा त्यांना लाया देतो आणि त्यानंतर आनंदी आणि सार्थक पुन्हा सप्तपदी चालायला सुरुवात करतात. वृंदा ही तिच्याकडे रागाने बघत असते. त्याचप्रमाणे रेश्मा मनातच म्हणत असते की आनंदी, इथे तुझ्या जागी सगळे विधी माझ्याबरोबर सार्थकचे होणार होते, पण तू आमच्यामध्ये आलीस आणि तू खूप वाट लावली आहेस. आनंदी, मी तुला सोडणार नाही असं ती म्हणत असते. आणि त्यानंतर मग आता सार्थक आणि आनंदी ही शेवटची सप्तपदी चालायला सुरुवात करतात. मनोज आता पुन्हा त्यांना लाया देतो आणि ते लाया त्या अग्निकुंडामध्ये घालतात आणि अग्नीच्या साक्षीने नमन करतच सात वचने एकमेकांना दिलेली असतात. आता सार्थक आणि आनंदीला गुरुजी म्हणतात की तुमची शेवटची सप्तपदी आहे, त्यावेळेला आनंदी तुम्ही पुढे यायचं आहे आणि सार्थक यांनी मागे जायचं आहे. तेव्हा आनंदी पुढे येते आणि ती सप्तपदी चालते आणि त्याच वेळेला मग आता गुरुजी म्हणतात की तुमची सप्तपदी पूर्ण झाली, तुमचा विवाह सोहळा संपन्न झालेला आहे. आता सार्थक आणि आनंदी तुम्ही एकमेकांचे आजपासून पतीपत्नी झालात. आता असं म्हटल्यावर सगळेजण टाळ्या वाजवायला लागतात आणि सगळेजण खूपच खुश असतात. आणि त्याच वेळेला इथे आदर्श म्हणतो की अरे वा, आणि तोही आता जोरजोरामध्ये टाळ्या वाजवायला सुरुवात करतो. सार्थक आणि आनंदीचं लग्न आता एकदम मस्तच पार पडलेलं असतं आणि सगळे खूपच जास्त आनंदामध्ये असतात. सार्थक आणि आनंदी एकमेकांचा हात हातात घेऊन दोघांकडे बघत असतात. तर इथे सुद्धा म्हणत असते की ही तुमची जन्मगाठ आता आयुष्यभर सुटणार नाही. तितक्यातच वरून आता अंशुमन पडतो आणि समोर असलेल्या आगीमध्ये तो जोरात येऊन पडतो. त्याला पाहिल्यावरती सगळेजण जोरात घाबरतात आणि त्याला आता आग लागलेली असते. सगळे आजूबाजूला आता पळून जातात, कारण अंशुमनला लागलेली आग ही भयंकर असते आणि त्याचा चेहराही खराब दिसत असतो. तर त्याच वेळेला आता आनंदी ही चक्कर येऊन तिथेच खाली पडते. सार्थक म्हणतो की आनंदी उठा प्लीज. तेव्हा आता सार्थक सगळ्यांना म्हणतो की प्लीज मला कोणीतरी पाणी आणून द्या, आनंदीनं चक्कर आलेली आहे. आता तो आनंदीला उठण्यासाठी म्हणून आवाज करत असतो, पण आनंदी काही उठत नसते.
त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की सार्थक आनंदीला रूममध्ये घेऊन गेलेला असतो आणि आनंदी चक्कर आल्यामुळे खूपच जास्त वीक झालेली असते, तिला भीती वाटत असते. तितक्यातच पुन्हा लग्नातलं तिला ते स्वप्न आठवतं आणि मग ती उठते आणि जोरात ओरडते. सार्थक म्हणतो की आनंदी शांत व्हा, आपण आपल्या रूममध्ये आहोत. तेव्हा आनंदी म्हणते की सर हे कसं काय झालं आणि कोण होतं ते आणि आपल्या लग्नातच हे सगळं कसं काय झालं? तेव्हा सार्थक म्हणतो की आनंदी शांत व्हा, काहीही झालेलं नाही आहे आणि सगळा तपास चालू आहे, कोण काय करतंय ते आपण बघूया, पण प्लीज तुम्ही आता जरा शांत व्हा. आनंदी म्हणते की सर पण हे आपल्याच लग्नातच कशाला व्हायला हवं होतं आणि कोण होतं ते, कशाला आपल्या लग्नामध्ये असं आलं होतं? तेव्हा मग सार्थक म्हणतो की आनंदी मला माहिती नाही कोण होतं ते, आपण बघूया नंतर काय होतील ते. तेव्हा घरी सगळेजण खाली वाट बघतायत आणि सगळेजण चिंतेत आहेत, तुम्ही शुद्धीवर नव्हतात म्हणून, प्लीज चला आपण बघूया, खाली चला असं म्हणून तो तिला घेऊन जात असतो. तर इथे सुधाच्या चेहऱ्यावर मात्र खूपच भीती असते, ती रडत असते आणि तिला वार वारंवार ते दृश्य आठवत असतं. इतक्यात तिथे वृंदा येते आणि ती आल्यावर वृंदाला बघून दचकते. वृंदा म्हणते की अगं हे काय, का घाबरतेस, हे घे मी तुझ्यासाठी चहा आणलाय. तेव्हा सुधा म्हणते की हे सगळं काय होतं गं, मला खरंच खूप राग येतोय, हे सगळं आपल्याच बाबतीत का घडतंय? आनंदी आणि सार्थकचं लग्न हे व्यवस्थित पार पडत होतं, तितक्यात हे झालं. मग त्यानंतर वृंदा म्हणते की अगं मला तरी वाटतंय का हे खूप शु अशुभ आहे, त्या आनंदीच्या नशिबात मेलीचे काय आहे काय माहिती. अगं पहिल्या लग्नाचं हे असं, दुसऱ्या लग्नात तिचा गृहप्रवेश होता होता राहिला, आपण तिचा गृहप्रवेश करणार होतो ना. अगं लोक बाहेर कुजबूज करत आहेत की तो खाली पडलेला तिचा पहिला नवरा अंशुमन आहे आणि त्या अंशुमनने आनंदीच्या लग्नात अशा प्रकारे विघ्न घालण्याचा प्रयत्न केला आहे. पहिलं लग्न तर तिचं असंच मोडलं आणि दुसरं लग्न हे असं, मला तर वाटतंय की तिलाही हे लग्नही फळावर जाणार नाही. हे ऐकल्यावरती आता सुधाला भीती वाटू लागते आणि त्यानंतर वृंदा म्हणते की मला तरी वाटतंय की आपण उगीचच या लग्नाची घाई केली, मला तर चिंताच वाटते असं ती म्हणत असते. त्यानंतर मालती म्हणते की आनंदी तुला बरं वाटतंय का आणि काय झालं हे सगळं, असं काय होतं आणि आपल्याच बाबतीत असं कशाला घडतं आणि असं म्हणून ती जोरजोरामध्ये रडत असते. त्याच वेळेला सार्थक म्हणतो की आई प्लीज तुम्ही शांत व्हा, काही झालं नाही, सगळं व्यवस्थित आहे आणि जर तुम्ही अशाच रडलात तर मग आनंदींना काय वाटेल, तुम्ही शांत व्हा. तेव्हा मग मालतीला आणि आनंदीला शांत करण्याचा अण्णा प्रयत्न करत असतात. तेव्हा मालती म्हणतात की हो कशी शांत होऊ मी, लग्न होता होता माझ्या मुलीच्या लग्नामध्ये असं काय घडतं आणि कोण होता तो आणि अशा प्रकारे तो कसा काय पडला काहीच कळलं नाही. तेव्हा मग आता मनोज म्हणतो की प्लीज तुम्ही शांत व्हा, कोणी काही बोलू नका. तेव्हा मग आता पोलीस आलेले असतात आणि ते म्हणतात की सार्थक राजाध्यक्ष. आता सार्थकचं नाव घेतल्यावरती पोलीस हे पुढे पुढे चालत येतात आणि त्यानंतर सार्थक म्हणतो की काय झालं साहेब, मी आहे. तेव्हा मग आता पोलीस म्हणतात की तुमच्या लग्नामध्ये काय झालं आहे, तर एक डेड बॉडी सापडली आहे. तेव्हा मग आता सार्थक म्हणतो की हो आमचं लग्न झालं होतं आणि लग्न झाल्यानंतर वरूनच एक अग्निकुंडामध्ये डेथ झाली. तेव्हा मग आता पोलीस म्हणायला लागतात की नाही, डेथ झाली नाही, मर्डर झाली आहे. हे ऐकल्यावर सगळ्यांना धक्का बसतो. तर आता सार्थक म्हणत असतो की आम्हाला खरंच माहिती नाही आहे हे सगळं कसं झालेलं आहे ते. तेव्हा मग आता पोलीस म्हणायला लागतात की कसं झालं म्हणजे तुमच्याच घरामध्ये एक मर्डर झाली आणि तुम्हाला माहिती नाही हे सगळं कोणी केलेलं आहे ते. आणि त्यानंतर मग आता अंशुमनचा मर्डर झाला हे ऐकल्यावर सगळ्यांना धक्का बसतो. तर पोलीस म्हणायला लागतात की आम्ही बघितलं आहे त्याचा चेहरा फारसा दिसत नाही आहे, खूप विद्रूप झालेला आहे, पण आम्हाला इतकं कळलं आहे की हा यांचा म्हणजेच आनंदीचा पहिला नवरा होता अंशुमन सुर्वे. आता हे ऐकल्यावरती आनंदीलाही भीती वाटू लागते. त्यानंतर सार्थक हा काहीतरी पोलिसांना बोलण्याचा प्रयत्न करू लागतो, पण पोलीस काहीही ऐकत नसतात. त्यानंतर आता पोलीस हे सार्थकच्या नंतर आदर्शजवळ येतात. आता आदर्शजवळ आल्यावरती पोलिसांना नेमकी काय बातमी मिळालेली आहे आणि नेमकं काय घडणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.